आजचा सातवा दिवस आहे आणि मंगेश भाऊ गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी जिल्हाधिकारी, आपले जे कलेक्टर यांनी या उपोषणस्थळी येऊन आमचे जे शेतकरी पुत्र मंगेश भाऊ यांच्या ज्या मागण्या होत्या ह्या मागण्या आतापर्यंत मान्य करायला हव्या होत्या. कारण की पहिल्या दिवशी आपले सिल्लोडचे तहसीलदार आले, नंतर पाचव्या दिवशी विभागीय उपविभागीय अधिकारी या ठिकाणी म्हणजे एस डी एम पाच दिवसानंतर या ठिकाणी आले आणि अक्षरशः आज सातवा दिवस आहे. तर हे जे आपले जिल्हाधिकारी, कलेक्टर आहे, स्वामी साहेब आहे, हे गेल्या सात दिवसापासून म्हणजे उपोषण सुरू होऊन सात दिवस झाले, पण त्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचा वेळ मिळाला नाही. कारण की त्यांनी मुद्दाम वेळ काढ वेळ काढ वेळ काढूपणा करून ते सुट्टीवर गेले. अक्षरशः आमच्या मंगेश भाऊची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. आज त्यांचा सातवा दिवस आहे. त्यांना नाकातून त्यांच्या ब्लडिंग झाली आणि तालुक्यातून सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांच्या भेटीसाठी रोज या ठिकाणी खूप मोठ्या समूहानं येत आहेत. तरी प्रशासनाची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दीर्घाई आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. कारण की शेतकरी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. हे आपले भाऊ शेतकऱ्याच्या मागणीसाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांनी आपल्या जीवाची सुद्धा या ठिकाणी पर्वा न करता आज ते या ठिकाणी बसलेले आहे. तरी मी या ठिकाणी एवढंच सांगेल की पहिल्या दिवशीपासून ते आजपर्यंत या ठिकाणी जिल्हाधिकारी स्वामी साहेब यांनी येऊन या ठिकाणी या मागण्या मान्य करायला हव्या होत्या. किमान या ठिकाणी येऊन भेटून तरी त्यांनी जायचं होतं. तर या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की उद्या तरी या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी स्वामी साहेबांनी येऊन आमचे मंगेश भाऊ साबळे यांच्या ज्याही मागण्या असेल त्या मागण्या आपण पूर्ण कराव्या आणि मंगेश भाऊचं उपोषण या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य झाल्याच्या नंतर हे उपोषण सोडवण्यात यावं.
दिवसापासून या सरकारला का झोप लागली का? त्यांना दिसत नाही का? कानात का खीळ कोरडा का यांच्या? किती गरिबाचा अंत पाहत्या. मतदान घ्यायच्या वेळा पुढे येत्या, मग पुढं होऊन रामराम घालत्या. आता दिसत नाही का? हे शेतकऱ्याची मुलं उपाशी मरू राहिले. त्यांचा अंतपाना लावला. लांडग्यासारखी किती रक्त प्यायची आता? त्यांचा जीव कळकळ करतो इथं.
एक दिवस उपास धरा ना, संध्याकाळी स्वयंपाकाची वाट पाहत असतील, कधी होतो आणि कधी जेवायला बसतो. सिल्लोडमध्ये आमदार यांना काय सांगायचंय आता? तिथे याला काय झालं, झोपा लागल्या का? तिथून का मग पाहत्या का? दिसत नाही का? मतदान घ्यायचे कसे चालत्या? हा, कुठून मोठे झाले? यांच्या पुढच्या कुठून चोपड्यावर आल्या? शेतकऱ्यापासूनच ना. फार बसते वट गाजो तिथं. आता नाही दिसत का शेतकरी काय करू आला? का पाण्यावाचून मरतो का कशा वाचून मरतो का? सात दिवसापासून मुलगा उपाशी बसला इथं. त्यांच्या कानावर उतर नाही का अजून?
आणि मुख्यमंत्र्याला एकवीस एकवीस लाखाचे बेड झोपायला, तर शेतकऱ्याला साधारण खुर्ची सुद्धा राहिलेली नाही आहे बसायला.
हा, शेतकऱ्याला खुर्ची सुद्धा लागत नाही ना यायला, पण बसायला खुर्ची आहे, पण तो पोटापुरतच मागतो ना. का यांची काही पगार मागतो का? त्यांच्या घरातून चाललं का? शेतकऱ्याची जीवावर मोठाले झाले,
ठीक आहे.
गरिबाचं रक्त पिणं लावलं.